फोटोबाजीसाठी, संशबाजीसाठी इकडे आलं आणि आमच्या घराला कुलूप लावून गेले.
सेना मुर्दाबाद, महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुर्दाबाद, भारत माता की.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि अखिल भारतीय विद्यार्थी जे आहेत यांच्यामध्ये आज राडा झालेला पाहायला मिळतोय. नेमकं त्या राड्याचं काय कारण आहे आता आपण बघतोय. हे विद्यार्थी जे आहेत ते पुण्यातील पेरुगेट चौकीच्या समोर ठिय्या करून बसलेले आहेत आणि दुसरीकडे पाहिलं तर तणावाचं वातावरण जे आहे ते तयार झालेलं आहे. एकंदरीत आता आपल्यासोबत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे काही विद्यार्थी आहेत. या ठिकाणी तुम्ही ठिय्या मांडलेला आहे, नेमकं काय कारण आहे मनसेच्या विद्यार्थी सेनेमध्ये आणि तुमच्यामध्ये एवढा तणाव जो आहे तो निर्माण झालेला आहे?
वाडिया महाविद्यालयामध्ये अज्ञात व्यक्तीने एक पोस्टर लावला होता. त्या पोस्टर विरोधात आम्ही कोरेगाव पार्क पोलीस चौकीमध्ये जाऊन आम्ही तक्रारही नोंदवली. जेव्हा आम्ही मनसेशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आमच्याशी बोलले केलं नाही. त्यामुळे आम्ही कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पत्र लिहिलं आणि आमची भूमिका स्पष्ट केली. त्यावेळी आम्ही तिकडे गेलो होतो. आमच्या कार्यालयावर एक विद्यार्थीने दोन विद्यार्थी बसले होते, काम करत होते. त्यावेळेस तीस पस्तीस मनसेचे कार्यकर्ते आले आणि आमच्या कार्यकर्त्यांना धक्काबुक्का मारून बाहेर काढलं आणि आमच्या कार्यालयाला, आमच्या घराला कुलूप लावलं. ही कुठली प्रवृत्ती या गुंड सेनेची?
नक्कीच या वाडिया कॉलेजमध्ये जे पोस्टर लागले होते, तुम्ही तुमच्या विद्यार्थी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांकडून माहिती घेतली ना घेतली का की खरंच कोणी लावलेत का, याची तुम्ही सगळी चौकशी केली आहे?
पूर्ण आम्ही चौकशी केली. कुठल्याच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी किंवा विद्यार्थ्यांनी तो तिकडे पोस्टर लावला नव्हता. ती कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता ही गौंड प्रवृत्ती फोटोबाजीसाठी, संशबाजीसाठी इकडे आलं आणि आमच्या घराला कुलूप लावून गेले.
नक्कीच तुम्ही आता पेरुगेट पेरुगेटच्या इथं तुम्ही आता ठिय्या मांडलेला आहे, नेमकं तुमची काय मागणी आणि भूमिका काय
आहे? जर कोणत्याही याच्यात इलिगल ट्रेस पासिंग होत असेल तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली त्याशिवाय परिषद उठणार नाही. पहिल्यांदा मी भूमिका क्लिअर करतो की ते जे कोणता पोस्टर लावला याच्यात परिषदेची भूमिका क्लिअर आहे की यामध्ये परिषदेचा कोणताही कार्यकर्त्याने ते पोस्टर लावलेला नाहीये. तरी पण मनसे विद्यार्थी सेनेची कोणतीही प्रकारची भूमिका नसताना गुंड प्रवृत्तीने कार्यालयाला कुलूप लावून गेलेले. या बाबतीत परिषदेची एवढीच भूमिका आहे की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना लवकर लवकर अटक झाली पाहिजे, नाही तर परिषद या ठिकाणी आंदोलनावर उठणार नाहीये.
हा प्रकरण वाडिया कॉलेजमध्ये जे पोस्टर लावण्यात आलेलं होतं त्या पोस्टर नंतर मनसेचे जे कार्यकर्ते होते त्यांची जी स्टुडंट विंग आहे त्यांनी सदाशिव पेठेमध्ये एबीव्हीपी यांचं जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये फोर्सफुल एंट्री करून तिकडच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढून त्याच्यामध्ये त्यांचे MNS युथ विंगचे जे पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत आणि त्यांची प्रॉपर्टी डिफेसमेंट केलेली आहे, अशा प्रकारे केलं. त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांच्या एबीव्हीपीच्या कार्यालयाला टाळं लावलेलं आहे. हे कळताच एबीव्हीपीचे कार्यकर्ता तिकडे पोहोचले पोहोचले आणि त्यांनी मांग ठेवलेली आहे की लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. जसे ते पोलीस स्टेशनला आले, आपण पोलीस स्टेशनला लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. स्टेटमेंट वगैरे घेऊन आता काहीच वेळात गुन्हा दाखल होऊन जाईल. कार्यकर्ता जे आक्रोशमध्ये होते, जे धरणा देऊन आवाज करत, धरणा देऊन नारे कर नारे देत होते, त्यांना आपण शांत केलेलं आहे. आता जे कार्यकर्ता आहे ते शांत प्रकारे पोलिसांना सहकार्य करत आहेत. पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करून घेत आहे.
नेमकी काय कारवाई या यांच्यावर केली जाणार आहे? कारण का एकमेकांच्या विरोधी पक्ष असतील किंवा संघटना असतील यांच्या कार्यालयामध्ये जाणं योग्य नाही. अनेकदा पुण्यामध्ये अशा गोष्टी घडतात. कडक पावले आपण उचलणार आहात का? काय कायदा अंतर्गत कारवाई करणार?
नक्कीच हे आम्ही
मंत्र्यांचा केलेलं आहे.
ठीक आहे, नक्कीच आम्ही आपल्याला सांगू की याच्यावर आम्ही व्यवस्थित कायदेशीर कारवाई घेणार आहे, कठोर कारवाई घेणार आहे. आता कशा प्रकारे घेतल्या जाईल हे इन्व्हेस्टिगेशनचा पुढे पुढील भाग आहे. ते इन्व्हेस्टिगेशन जसं जसं अनफोल्ड होईल तसं आम्ही तुम्हाला अवगत करत.
सर, आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आपण सुरू केली आहे. ही कलमं आपण लावतोय, आपण क्रॉस त्यांच्याकडनं पण काही अर्ज तक्रार मागवणार आहोत का?
बघा, जे आमच्याकडे तक्रार घेऊन आलेले आहेत त्या प्रकारे आम्ही आम्ही त्यांची तक्रार घेणार आहे. स्टेटमेंट रेकॉर्ड झालेले आहेत, त्यांच्यासमोर स्टेटमेंट वाचून दाखवून त्यांना जे जे स्टेटमेंट द्यायचे आहे, जसे की फोर्सफुल एंट्रीची असेल, त्यांचं अजून काय म्हणणं आहे, त्या प्रकारे त्या प्रकारे कलम लावल्या जाणार आहे.
सर, कार्यकर्त्यांची कुठली नावं समोर आली आहेत का? फिर्याद आल्या त्याच्यात काही कार्यकर्त्यांची नावं आहेत सर?
की फिर्यादमध्ये काही कार्यकर्त्यांची नावं त्यांनी दिलेली आहे. आता मी ते सांगू शकत नाही, जेव्हा तर फिर्याद दाखल होत नाही. फिर्याद दाखल झाल्यास आपल्या सर्वांना लवकरात अवगत करून देऊ.
तर या वादाचं मूळ जे पोस्टर आहे, ते पोस्टर कोणी लावलं, काय लावलं, आपल्याला काय माहिती आलेली आहे?
याच्या पुढे जे पोस्टर बद्दल म्हटलं जातं, वाडिया कॉलेजमध्ये पोस्टर लावलंय त्याच्याबद्दल आम्ही तपास करत आहे. ते पोस्टर केव्हा लावलं, कोणी लावलं, कशा प्रकारे लावलं, त्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे, त्याचा आम्ही शोध नक्कीच लावणार आहे.
आपण बघतोय अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की हा पोस्टर जो आहे वाडिया कॉलेजमधला तो आमच्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांकडून लावण्यातच आलेला नाहीये. त्यामुळे मनसेचे विद्यार्थी, सेनेचे जे विद्यार्थी आहेत ते फक्त प्रसिद्धीसाठी आणि स्टंटबाजीसाठी हे सगळं करतात. त्यांनी आमच्या थेट कार्यालयामध्ये जाऊन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या काही विद्यार्थ्यांना जे आहे ते धक्काबुक्की केलेली आहे आणि ज्यांनी हा सर्व प्रकार केला त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी. जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेच्या विद्यार्थ्यांना ज्यांनी हा सगळा प्रकार केला त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या पेरुगेट पोलीस चौकीच्या समोर जे आहे तो असंच ठिय्या आंदोलन जे आहे ते करणार आहोत. आणि त्यांच्याकडून असं सांगत खरंच पोलिसांचा वचक राहिला आहे की नाही हा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतोय. प्रियांका परदेशी, lok shevay मराठी, Pune.